केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या पत्नी सोनल शहा यांनी घेतले श्री ज्योतिबाचं दर्शन. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या पत्नी सोनल शहा यांनी आज दुपारी 5 वाजता श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगराला भेट देऊन दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाचं मनोभावे दर्शन घेतलं.
आज दुपारी अचानक केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या पत्नी सोनल शहा यांनी श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगराला सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी श्री ज्योतिबा देवाचे पारंपरिक पद्धतीने दर्शन घेतलं. यावेळी पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे, अजित भिवदरणे, उमेश शिंगे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.